1935 साली पंजाबमध्ये जन्मलेल्या धर्मेंद्र यांचे बालपण अत्यंत साध्या आणि संस्कारी वातावरणात गेले होते. त्यांचे वडील केवल कृष्ण हे शिक्षक होते आणि आई सतवंत कौर गृहिणी असून कुटुंबाची जबाबदारी अत्यंत शहाणपणाने सांभाळत होती. वडिलांकडून मिळालेली शिस्त, मेहनत आणि प्रामाणिकपणाची शिकवण, तर आईकडून मिळालेली काटकसर आणि जीवनाचे भान या संस्कारांनीच धर्मेंद्रचे व्यक्तिमत्व घडले. आज त्याच धर्मेंद्र सिंह देओल बद्दल त्याचे पहिले लग्न, चार मुलं, करिअर, पुन्हा दुसरं हेमा मालिनी सोबतचा प्रेमविवाह, त्यातून त्याच्या मुली, त्याचा संघर्ष याबद्दल संपूर्ण माहिती कथा स्वरूपात आज आपण बघूयात. 1954 वर्ष, पंजाबचं फगवाडा गाव, तिथे वाढत होता धर्मेंद्र सिंह देओल. तो खूप साधा पण स्वप्न मोठे पाहणारा मुलगा होता. त्याच्या डोळ्यात नेहमी काहीतरी मोठं करण्याची चमक होती. धर्मेंद्रला लहानपणापासूनच चित्रपटांची खूप आवड होती. तो नेहमी मोठं होऊन बॉलिवूडमध्ये आपलं स्थान निर्माण करण्याचं स्वप्न पाहायचा. पण त्या काळात त्याचं आयुष्य साधं आणि सोपं होतं. छोटे घर, साधे कपडे आणि कुटुंबाची काळजी. त्यावेळी धर्मेंद्र फक्त 19 वर्षांचा असतानाच त्याचं लग्न प्रकाश कौरशी ठरलं. प्रकाश कौर म्हणजेच त्या काळातील पारंपरिक, साधी पण अतिशय सोज्वळ आणि धैर्यशील मुलगी. तिचा स्वभाव गोड आणि शांत होता. ती घर सांभाळायला, मुलं वाढवायला आणि संसारासाठी पूर्ण समर्पित राहायला तयार होती. तेव्हा धर्मेंद्र म्हणायचा की प्रकाश माझ्या आयुष्यातली पहिली आणि खरी हिरोईन आहे माझ्यासाठी. धर्मेंद्र आणि प्रकाश यांना चार मुले झाली. सनी देओल, बॉबी देओल आणि दोन मुली अजिता व विजेता. त्यावेळी आपलं हिरो होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धर्मेंद्र फगवाडा गावातून मुंबईला गेला. तेव्हा त्याच्याकडे फक्त स्वप्न आणि धैर्य होतं. त्याचे कपडे साधे, हातात पैसे थोडे, पण मनात मोठी चमक होती. तो जाणत होता की बॉलिवूडमध्ये यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करावेच लागतील. पण त्याच्याकडे एक ताकद होती, त्याची बायको प्रकाश कौरची साथ. कारण त्यावेळी संपूर्ण घरातली जबाबदारी, मुलांची काळजी आणि धर्मेंद्राच्या स्वप्नांना पाठिंबा हे सगळं प्रकाश कौर करत होती. इकडे मुंबईच्या चित्रपटसृष्टीत सुरुवात त्याच्यासाठी सोपी नव्हती. धर्मेंद्रला लहान लहान भूमिका मिळायच्या, परंतु त्याचा आत्मविश्वास आणि चिकाटी कमालीची होती. तो प्रत्येक दिवस सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत मेहनत करत असे. स्टुडिओच्या तंग गल्लींमधून तो आपल्या स्वप्नांकडे वाटचाल करत होता.
धर्मेंद्रला सुरुवातीला अनेक अडचणी आल्या. काही प्रोड्युसर त्याला गंभीरपणे घेत नव्हते. बॉलिवूडमध्ये नाव कमावलेले कलाकार त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते. पण धर्मेंद्र हार मानत नव्हता. तो सतत प्रयत्न करत राहिला, त्याच्या अभिनयाची तयारी करत राहिला आणि स्वतःला सुधारत राहिला. त्या काळात त्याला त्याचा संसारही चालवणे सोपे नव्हते. पण गावाकडे प्रकाश कौर मुलांना सांभाळत होती, त्यांचं घर चालवत होती आणि धर्मेंद्राच्या स्वप्नांना पाठिंबा देत होती. सनी आणि बॉबी या काळात अजून लहानच होते आणि घराची शिस्त ठेवणे, शिक्षणाची काळजी घेणे ही सगळी जबाबदारी प्रकाश कौरनं स्वतः स्वीकारली होती. त्यामुळे तिच्या शांत आणि धैर्यशील स्वभावामुळे धर्मेंद्रला पूर्णपणे अभिनयावर लक्ष केंद्रित करता येत होते. अखेर त्याची मेहनत रंगू लागली. धर्मेंद्रला लहान लहान भूमिकांनंतर मोठी संधी मिळाली. sholay चित्रपटांनी त्याला प्रसिद्धी मिळवून दिली. लोक त्याच्या अभिनयाचे कौतुक करत होते आणि त्याला ही मॅन म्हणून ओळखले जाऊ लागले होते. धर्मेंद्रच्या यशामुळे घरात आनंदाची लाट आली. पण प्रकाश कौर नेहमीच शांत राहिली. ती कधीच लाईमलाईटमध्ये आली नाही, तरी तिचे योगदान सर्वांनाच दिसत होतं. त्यामुळेच तर धर्मेंद्र नेहमीच म्हणायचा, माझं यश प्रकाशच्या धैर्याशिवाय शक्य नाही. सनी देओल हे त्यांचं पहिलं बाळ होतं. पुढे बॉबी देओल आणि त्यांच्या बहिणींचा जन्म झाला आणि देओल कुटुंब पूर्ण झाले होते. प्रकाश कौरने आपल्या गोड स्वभावाने घर आणि धर्मेंद्रच्या करिअरमध्ये संतुलन राखले होते. सनीच्या वाढीपासूनच त्याला संस्कार दिले गेले, मेहनत शिकवली गेली आणि त्याच्या स्वप्नांची प्रेरणा दिली गेली. मुलांच्या वाढीबरोबरच धर्मेंद्राच्या प्रसिद्धीमध्येही भर पडत गेली. तिकडे मुंबईत धर्मेंद्राच्या कारकीर्द फुलत होती. त्याच्या चित्रपटांमुळे त्याचे नाव घराघरात पोहोचले. लोक त्याच्या शारीरिक ताकदीचे आणि अभिनय कौशल्याचे कौतुक करत होते. परंतु या सगळ्या चमकत्या यशाच्या मागे प्रकाश कौरची शांत साथ होती. ती कधीही प्रसिद्धीसाठी पुढे आली नाही, पण देओल कुटुंबाची खरी शक्ती तीच होती. मुंबईत धर्मेंद्राची प्रसिद्धी वाढत गेली, पण त्याचा संसार आणि कुटुंबाशी त्याचं नातं तितकंच मजबूत राहिलं. धर्मेंद्रला माहिती होतं की त्याचं यश फक्त त्याच्यामुळेच नाही, प्रकाश कौरच्या धैर्यामुळे आणि प्रेमामुळेही त्याला ही पायरी गाठता आली. या काळात धर्मेंद्रने अनेक सुपरहिट चित्रपट केले. लोक त्याच्या he man अवताराचे फॅन्स झाले.
1970च्या दशकात बॉलिवूडमध्ये धर्मेंद्रने नाव कमावले होते. त्याचे चेहरे लोकांच्या मनावर ठसा उमटवत होते. त्याच्या अभिनयाची, ताकदीची आणि व्यक्तिमत्वाची चर्चा होत होती. पण तेव्हाच धर्मेंद्रच्या आयुष्यात एक नवा अध्याय सुरू झाला, त्याचं प्रेम हेमा मालिनी. हेमा मालिनी ही त्या काळात बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री होती. तिचं सौंदर्य आणि अभिनय लोकांना आकर्षित करत असे. 1968 साली चित्रपट तुम हसीन मैं जवां च्या शूटिंग दरम्यान धर्मेंद्र आणि हेमा मालिनी यांची पहिली भेट झाली. धर्मेंद्र त्यावेळी बॉलिवूडचा उगवता तारा होता. पहिल्याच भेटीत धर्मेंद्र हेमा मालिनीच्या सौंदर्यावर आणि शांत स्वभावावर फिदा झाले. पण हेमा मालिनी सुरुवातीला त्यांच्यापासून थोड्या दूरच राहिल्या, कारण धर्मेंद्र आधीच विवाहित होते हे त्यांना माहिती होतं आणि हेमा मालिनी अत्यंत संस्कारी कुटुंबातून आलेल्या होत्या. एका मागोमाग एक चित्रपट दोघांनीही एकत्रच केले. sholay, Sita और गीता, ड्रीम गर्ल, राजा जानी. शूटिंग दरम्यानची ही साथ हळूहळू मैत्रीत बदलली आणि त्यांची मैत्री कधी प्रेमात बदलली हे दोघांनाही कळलंच नाही. धर्मेंद्र हेमा मालिनींचा खूप आदर करत. ते नेहमीच म्हणायचे, हेमा फक्त सुंदर नाही तर ती मनानेही खूप मोठी आहे. हेमा मालिनींना धर्मेंद्रचा साधेपणा, प्रामाणिकपणा आणि भावनात्मक स्वभाव आवडू लागला. तो स्टार असूनही तिच्यासमोर नेहमीच एक साधा माणूस बनून राहायचा. त्याचं हे प्रेम सोपं नव्हतं. समाज, माध्यम, कुटुंब सगळ्यांकडून त्यांच्या या नात्याला विरोध झाला, कारण धर्मेंद्र हे आधीच प्रकाश कौर यांचे पती होते आणि त्यांना 4 मुले देखील होती. त्या काळात घटस्फोट सहज स्वीकारला जात नव्हता. तसेच हेमा मालिनींच्या आईनं या नात्याला सुरुवातीला कडाडून विरोध केला होता. हेमा मालिनी त्यानंतर अनेकदा तुटल्या, अनेकदा रडल्या, पण प्रेम सोडू शकल्या नाहीत. धर्मेंद्रासाठी हे प्रेम केवळ एक आकर्षण नव्हतं, तर आयुष्यभराची साथ होती. म्हणूनच अनेक अडथळ्यांनंतर 1980 साली धर्मेंद्र आणि हेमा मालिनी यांनी विवाह केला. हे लग्न भव्य नव्हतं, गाजावाजा नव्हता, पण भावनांनी भरलेलं होतं. हेमा मालिनी धर्मेंद्राच्या आयुष्यात दुसरी पत्नी बनल्या. 1980मध्ये धर्मेंद्र आणि हेमा मालिनी यांचा विवाह झालाच. हा निर्णय संपूर्ण देशासाठी खळबळ माजवणारा ठरला होता.
अनेकांना आश्चर्य वाटलं की धर्मेंद्र पहिल्यांदाच विवाहित असूनही दुसऱ्या लग्नात अडकला. काही लोकांनी हे समजून घेतलं तर काहींनी अफवा पसरवल्या की धर्मेंद्रने इस्लाम धर्म स्वीकारला आहे. पण खरी गोष्ट वेगळीच होती. धर्मेंद्रने आपल्या पहिल्या पत्नी प्रकाश कौर यांना घटस्फोट दिला नव्हता. दोन्हीही विवाह स्वतंत्र होते, पण आदर आणि नात्यांचा संबंध कायम होता. प्रकाश कौरनं कधीच सार्वजनिकरित्या नकारात्मक काहीही सांगितलं नाही. फक्त एका मुलाखतीत तिनं सांगितलं, धर्मेंद्र परफेक्ट पती नाहीत, पण ते उत्तम पिता आहेत. हेमाजी खूप सुंदर आहेत. कोणताही पुरुष त्यांच्याकडे आकर्षित होऊ शकतो. त्यांच्या लग्नानंतर दोन्हीही कुटुंब कधीच एकत्र दिसत नव्हते. तरीही प्रेम, आदर आणि सन्मान त्यांच्यात कायम होता. धर्मेंद्रची मुलं सनी, बॉबी आणि त्या दोन्हीही मुली या काळात मोठी होत होत्या. प्रकाश कौर घर चालवत होती, तर धर्मेंद्र आणि हेमा मुंबईत चित्रपटांमध्ये व्यस्त होते. धर्मेंद्र आणि हेमा यांनी काही चित्रपट एकत्रच केले. बऱ्याच सुपरहिट चित्रपटांमध्ये काम केले. दोघांचेही प्रेम त्यावेळी प्रकट होत राहिले. हेमा मालिनी त्याच्या घराच्या आणि प्रकाश कौरच्या मुलांसोबत नेहमीच आदराने वागत होत्या. त्यांनी दोन्हीही कुटुंबाची भावनिक गरज समजून घेतली. धर्मेंद्राच्या दुसऱ्या विवाहानंतरही प्रकाश कौरचा स्थिरपणा आणि धैर्य दाखवणारा स्वभाव हा कायम राहिला. धर्मेंद्र दोन्हीही कुटुंबांसोबत एक अद्वितीय संतुलन राखत होता. सनी आणि बॉबी देओल मोठे होत गेले आणि ते वडिलांच्या पावलावर चालत बॉलिवूडमध्ये प्रवेश केला. हेमा मालिनीनं आपल्या मुलींचं संगोपन केलं, तर प्रकाश कौरनं आपल्या मुलांचं. धर्मेंद्राच्या आयुष्यातील प्रत्येक टप्पा काहीतरी खास होता. पहिल्या लग्नातून सनी, बॉबी, अजिता आणि विजेता या चार मुलांचा जन्म झाला, ज्यांनी पुढे देओल कुटुंबाला बॉलिवूडमध्ये एक ओळख दिली. सनी आणि बॉबी देओल यांनी आपल्या वडिलांच्या पावलावर चालत अभिनयाची वाट धरली, तर मुलींचे जीवन थोडे प्रायव्हेट राहिले. एक सायकोलॉजिस्ट आणि दुसरी डायरेक्टर बनली. मुंबईत धर्मेंद्राचा व्यवसाय आणि प्रसिद्धी ही वाढतच गेली. त्याच्या अभिनयाची ओळख देशभरात झाली. सनी देओल लहान असताना त्याच्या वडिलांचा अभिनय आणि मेहनत पाहून प्रेरित झाला. बॉबी देओलही त्याच्या भावाप्रमाणेच अभिनयाच्या मार्गावर निघाला.
दोन्हीही मुलं मोठी होत गेली आणि धर्मेंद्रने त्यांना नेहमीच मार्गदर्शन दिलं. हेमा मालिनी आणि प्रकाश कौर दोघीही मुलांच्या जीवनात आदर्श राहिल्या. दोघीही त्यांच्या गरजा समजून घेणाऱ्या आणि योग्य मार्गदर्शन करणाऱ्या आई होत्या. देओल कुटुंबातील दुसरा भाग म्हणजे हेमा मालिनी आणि धर्मेंद्र यांची मुलगी ईशा आणि अहाना देओल. या मुलींनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. धर्मेंद्र आणि हेमा यांनी त्यांच्यावर प्रेम आणि शिक्षणाची भरभराट केली, तर प्रकाश कौरने आपल्या मुलांवर लक्ष ठेवले. त्यामुळे देओल कुटुंबाची वाट दोन्हीही कुटुंबाच्या सहकार्यामुळे खंबीर झाली. मुंबईत धर्मेंद्र आणि हेमा मालिनी यांच्या चित्रपटांनी आणि सनी बॉबीच्या करिअरनं देओल कुटुंबाची ओळख मोठ्या प्रमाणावर वाढवली. ही मॅन धर्मेंद्रचे यश सनी आणि बॉबीच्या यशाशी जुळून गेले, पण या यशामागे प्रकाश कौरचा शांतपणे दिलेला आधार हा कायमचा असामान्य गोष्टींपैकी एक होता. दोन्हीही कुटुंबे स्वतंत्र होती, तरीही प्रेम, आदर आणि सहकार्य कायम होते. देओल कुटुंबाच्या यशोगाथ्यामध्ये प्रत्येक व्यक्तीचा महत्त्वाचाच वाटा होता. धर्मेंद्राची मेहनत, हेमा मालिनीची समर्पितता, प्रकाश कौरची धैर्यशीलता आणि मुलांचे कठोर परिश्रम हे सगळंच मिळून देओल कुटुंबाची ओळख खंबीर केली. सनी देओल आणि बॉबी देओलच्या चित्रपटांनी बॉलिवूडमध्ये जोरदार नाव कमावले, तर ईशा आणि अहाना देखील आपली स्वतंत्र ओळख निर्माण करतच राहिल्या. देओल कुटुंबाच्या प्रत्येक सदस्याने आपला मार्ग ठरवला आणि प्रेम, आदर, संस्कार या मूल्यांना जपले. मुंबईतला हा त्यांचा प्रवास फक्त प्रसिद्धीचाच नव्हता, तो कुटुंब, प्रेम आणि नात्यांचा प्रवास होता. धर्मेंद्र आणि प्रकाश कौर यांच्या नात्यामुळेच देओल कुटुंबातील प्रत्येक सदस्याला आधार मिळाला आणि दोन्हीही कुटुंबांच्या सहकार्यामुळे हे कुटुंब खंबीर बनले. धर्मेंद्र बॉलिवूडचा he man, superstar आणि लाखो चाहत्यांचा आदर्श. त्याच्या आयुष्यात अनेक रंगीत टप्पे पाहिले होते. बालपणाच्या साधेपणापासून पहिल्या लग्नातील प्रेम, मुंबईत संघर्ष, चित्रपटसृष्टीतील यश, दुसऱ्या लग्नातील प्रेम आणि मुलांच्या यशापर्यंत धर्मेंद्राच्या आयुष्यात प्रेम, मेहनत आणि निष्ठा यांचे अनेक पैलू होते. परंतु जीवनाचा शेवट कुणालाही टाळता येत नाही. शेवटी 24 नोव्हेंबर रोजी धर्मेंद्रने 89 वर्षाच्या वयात शेवटचा श्वास घेतला.
त्याचा मृत्यू फक्त कुटुंबासाठीच नाही, तर संपूर्ण देशासाठी एक मोठा धक्का ठरला. त्यांच्या पश्चात त्यांच्या दोन पत्नी प्रकाश कौर आणि हेमा मालिनी, मुलं मुली आणि नातवंड असा मोठा परिवार त्यांचा मागे राहिला. धर्मेंद्र जिवंत असतानाच तो गेला म्हणून लोकांनी त्याला श्रद्धांजली वाहिली, दुःख व्यक्त केले. पण जेव्हा खरंच तो सगळ्यांनाच सोडून गेला, अगदी शांततेत सगळंच घडलं. मृत्यूनंतर त्याचे यश आणि व्यक्तिमत्व प्रत्येकाच्या मनात उजळले. तो फक्त एक अभिनेता नव्हता, तो एक सोप्या मनाचा, साधा आणि प्रेमळ माणूस होता, ज्याने आपल्या कुटुंबासाठी नेहमीच प्रेम आणि साथ दिली. त्याच्या मृत्यूनंतर देओल कुटुंबाचे सर्वच सदस्य प्रकाश कौर, हेमा मालिनी, सनी, बॉबी, ईशा, अहाना एकत्र आले. संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन धर्मेंद्राच्या आठवणींना उजाळा दिला. घरात एक शांतता होती, पण त्याच वेळेस भावना आणि आठवणींचा पूर होत होता. प्रकाश कौर, ज्यांनी जीवनभर घर चालवले, मुलं सांभाळली आणि धर्मेंद्राच्या स्वप्नांना पाठिंबा दिला, त्या तितक्याच शांतपणे त्याच्या अंताचा सामोरं गेल्या. हेमा मालिनीनं देखील आदराने आणि प्रेमाने पहिल्या पत्नी आणि कुटुंबाशी नाते जपले. या क्षणांनी दाखवून दिलं की प्रेम, आदर आणि सहनशीलता किती ताकदवान असते. देओल कुटुंब आजही बॉलिवूडमध्ये चमकत आहे, पण त्यांच्या यशाचा पाया हा धर्मेंद्र आणि प्रकाश कौर यांचं धैर्य, समर्पण आणि प्रेमामुळेच ठरला. मुलं आणि नातवंड त्यांच्या शिकवणीवर चालत आहेत. त्यांच्या आठवणींमध्ये घर भरलेलं आहे. छोट्या गोष्टींपासून मोठ्या यशापर्यंत धर्मेंद्राचं मार्गदर्शन, प्रकाश कौरचा आधार आणि हेमा मालिनीचा प्रेमळ सहकार्य देओल कुटुंबाला एकत्र येऊन शेवटच्या वेळेस एकत्रच धर्मेंद्रजींना श्रद्धांजली वाहिली. धर्मेंद्र जरी गेले तरी त्यांच्या आठवणी, हास्य, अभिनय आणि प्रेमाचा प्रकाश देओल कुटुंबात कायम टिकून राहील. आणि प्रकाश कौरसारखी स्त्री, जिनं जीवनभर गुपचूप पण दृढपणे कुटुंब सांभाळले, हीच खऱ्या अर्थाने या यशाची खरी हिरोईन ठरली. दुसरीकडे धर्मेंद्र एक प्रेमळ वडील होते, तर हेमा मालिनी एक शिस्तप्रिय, संस्कारी आई. आजही हेमा मालिनी अनेकदा म्हणतात, धर्मेंद्र खूप भावनिक आहेत, पण त्यांचं प्रेम खूप खरं आहे माझ्यावर, आमच्या मुला मुलींवर. धर्मेंद्र आणि हेमा मालिनी यांची प्रेमकथा परिपूर्ण नाही, पण ती खरी आहे. ती आपल्याला शिकवते की प्रेम म्हणजे फक्त सुख नाही, तर संघर्ष, सहनशीलता आणि समर्पण असतं.
वादळं आली, टीका झाली, पण त्यांचं प्रेम टिकून राहिलं. मित्र आणि मैत्रिणींनो, ही संपूर्ण कथा आपल्याला एकच सांगते: स्वप्न, मेहनत, प्रेम आणि समर्पण जेव्हा सगळेच एकत्र येतात तेव्हाच जीवनाला खरा अर्थ मिळतो आणि कुटुंबाचा आधारच माणसाची खरी ताकद ठरतो. धर्मेंद्र जिवंत असताना लोकांनी त्यांना शब्दांनी जखमी केलं, अफवांनी मोजलं, निर्णयांनी ठरवलं. तेव्हाच जणू त्यांना आधीच श्रद्धांजली वाहिली गेली. त्या काळात गोंगाट होता, त्यांच्या आयुष्यावर चर्चा होत होती, न्यायाधीशासारखी मतं मांडली जात होती. पण जेव्हा ते खरंच आपल्या या जगातून गेले तेव्हा सगळं काही शांत झालं. ना टीका उरली, ना अफवा पसरवल्या, ना टाळ्यांचा आवाज, फक्त खोल शांतता. खरं तर जिवंतपणे त्यांनी प्रेमावरचे आरोप, नात्यांवरचे प्रश्न आणि आयुष्यावरचे निकाल सगळं काही शांतपणे सहन केलं आणि आज त्यांच्या मृत्यूनंतर फक्त आठवणी उरल्या, संघर्षाच्या, मेहनतीच्या आणि माणुसकीच्या. म्हणूनच ही कथा केवळ एका सुपरस्टारची नाही, तर एका साध्या मुलाची आहे, ज्यानं स्वप्न पाहिली आणि ती पूर्ण करण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य झोकून दिलं. ही कथा आहे त्या स्त्रीची, जिनं कुठलाही आवाज न करता आपलं घरदार सांभाळलं, आपली मुलं घडवली आणि नवऱ्याच्या स्वप्नांना बळ दिलं. जिच्या संयमावर, जिच्या धैर्यावर आणि प्रेमावर एक अख्खं कुटुंब उभं राहिलं. आज धर्मेंद्र आपल्यातून गेले, पण त्यांची ही कहाणी, त्यांचा हा संघर्ष आणि प्रकाश कौरसारख्या स्त्रीचं मौन बलिदान कधीच विसरलं जाणार नाही. ही कथा आपल्याला एकच शिकवण देते: स्वप्न मोठी असावीत, स्वप्न मोठी असावीत, पण त्यामागे उभं असलेलं नातं त्याहूनही मोठं असतं. यापुढे धर्मेंद्राच्या दोन्हीही परिवारांनी एकमेकांना समजून घेतलं, एकमेकांचं नातं स्वीकारलं तर तीच खरी त्यांच्यासाठी श्रद्धांजली ठरेल. बाकी तुमच्या नजरेत धर्मेंद्रबद्दलच्या काय भावना आहेत? तुम्हाला आवडलेला का एखादा धर्मेंद्राचा कोणताही मूवी? धर्मेंद्रबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच खाली कॉमेंटमध्ये लिहायचं विसरू नका. तुमचा आवडता चित्रपट त्याचा खाली लिहायचं विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन स्टोरीमध्ये किंवा माहितीमध्ये. धन्यवाद.